सर्वांनी दोन्ही हात वर करा, पाठीमागचं सुद्धा. शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक एकजुटीचा, शिक्षक समन्वय संघाचा. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? नाही नाही नाही. अरे कोण म्हणतं देत नाही? जोशमध्ये पाठीमागच्या उभे असणारे लोक सुद्धा. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतं देत नाही? शंभर टक्के पगार, शंभर टक्के पगार. कोणी हात वरी करा बांधवांनो. शंभर टक्के पगार आणि शंभर टक्के पगार आणि शंभर टक्के पगार, शंभर टक्के पगार आणि शंभर पुकारला. मुख्याध्यापकांना, प्राचार्यांना, लोकांनी आपण जे इथून पीडीएफ टाकले होते ते दिले, पण इथं आलेत का? नाही. ते सुट्टीचा आनंद घरी आलेत. म्हणून मी आतापर्यंत पाथरीमधून तेच बोललो होतो, बऱ्याचशा लोकांनी लाईव्ह मध्ये ऐकलं असेल. इथून सुद्धा परवाला बोललो की तुम्ही आता बायकोच्या पदराखाली नाही तर तिची साडी नेसून घरात बसा. कारण मित्रांनो, या घरबशामुळे हा प्रश्न रेंगाळत लागलाय. मी प्रत्येक वेळेस बोलताना तेच सांगतो, याला शासन प्रशासन जबाबदार नाही, याला जबाबदार आहेत आपण. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिक्षण या वाघिणीचं दूध आहे, तो जे प्राशन करीन तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. पण आपण मुलांना सांगतो, आपण मुलांना सांगतो की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा गुन्हेगार आहे. मग जे घरबसे आहेत हे गुन्हेगार नाहीत का? एखाद्या घरबशांसाठी टाळ्या वाजवा. जे घरबसे आहेत सर व्हिडिओ करा आणि सगळ्या ग्रुपला टाकून द्या. सगळ्या घरबशासाठी आम्ही टाळ्या वाजवतो म्हणाव. आणि तुम्हाला आता बांगड्या नाही, तुम्हाला साड्या पाठवतो, एक एक साडी लाडका बहीण भाऊ म्हणून. काय आमचे शिक्षक लाडके बहीण भाऊ तुम्हाला साड्या घरी पाठवून देतो. कारण हा प्रश्न केवळ आणि केवळ तुमच्या घरबशामुळे रेंगाळत चाललाय. त्यामुळे मित्रांनो, आज जेवढे बांधव इथं उपस्थित आहेत, शांततेच्या मार्गाने आपण आंदोलन करतोय. शांततेच्या
छत्री नको, खाली बसून घ्या बाकीच्यांनी. सर खाली बसा, खाली बसा, खाली बसायचा, नाचायचा नाही.
व्हेरी गुड. भारत माता के. याला म्हणता आवाज मर्द मराठे. पुढे मी या ठिकाणी मस्के सरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी व्यक्त व्हावं.